नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेणार आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी आणि महत्त्वाची घोषणा केली आहे. त्याबाबत देखील आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतून ज्या महिला अपात्र ठरल्या त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार का, ह्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. ते काय म्हणाले ते देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सोबतच ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे डिसेंबरचा आणि जानेवारी महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्यांनी काय करायला हवे याबाबतच्या साऱ्या अपडेट्स आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, तसेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दहा निवडक जिल्ह्यांची नावे आणि सात निवडक बँकांची नावे जाणून घेणार आहोत, ज्यांची निवड लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्या वाटपाकरिता सर्वप्रथम करण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाच्या अशा ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती त्याबद्दलच्या लेटेस्ट अपडेट्स लगेचच तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम त्या महिलांबाबत जाणून घेऊया ज्या ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र ठरले आहेत. अपात्र महिलांकडून पैसे परत घेतले जाणार का ह्या प्रश्नावर उत्तर देताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही कुठलेही नवीन निकष लावलेले नाहीये. स्वतःहून कोणाचेही पैसे आम्ही परत घेतलेले नाहीत. आम्ही पैसे परत मागणार देखील नाही. मात्र जर नियमाच्या बाहेर जाऊन कोणाला फायदा पोहोचत असेल तर तो नक्कीच बंद होणार, असे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो, असे मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरे दिली. मागील बऱ्याच काळापासून लाडकी बहीण योजनेविषयी उलटसुलट चर्चा राज्यभरात सुरू होत्या. लाडकी बहीण योजना बंद होणार, ज्यांनी निकषात बसत नसताना फायदा घेतला त्यांच्याकडून सक्तीने वसुली केली जाणार, त्या महिलांना त्रास दिला जाणार अशा चर्चा सुरू होत्या. मात्र ह्या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला. पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तर देताना फडणवीसांनी स्पष्ट केले की काही बहिणींनी निकषाबाहेर जात असल्याचे लक्षात आल्यावर स्वतःहून योजनेचा लाभ घेणे सोडून दिले, स्वतःहून पैसे परत केले. मात्र आम्ही जनतेच्या पैशांचे रक्षक आहोत, आम्हालाही महालेखाकाराला उत्तर द्यावे लागते. त्यामुळे जे निकषाबाहेर जाऊन फायदा घेत आहेत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद केला जाईल. आम्ही तशा पडताळणीस सुरुवात केली आहे, त्यामुळे इतरांनी घाबरून जाण्याचे कारण नाही, असे देखील फडणवीस यावेळी म्हणाले. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये न बसणाऱ्या महिलांचे अर्ज बाद करण्याची प्रक्रिया आता हाती घेण्यात आलेली आहे आणि ह्याकरिता अंगणवाडी सेविकांची मदत घेतली जात आहे.
घरोघरी जाऊन आता अंगणवाडी सेविका महिलांची चौकशी करणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरत असताना जी कागदपत्रे सादर केली त्या कागदपत्रांवरील माहिती देखील पडताळली जाणार आहे. एकट्या नागपूर जिल्ह्याबाबतच जर बोलायचं झालं तर या जिल्ह्यातील दहा लाख साठ हजार सातशे एक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ आतापर्यंत मिळाला आहे. पण मित्रांनो, घरी कार असणाऱ्यांची आणि इतर योजनांचा लाभ घेणाऱ्यांची यादी आता प्रशासनाला प्राप्त झाली आहे आणि अशा सर्व महिलांची नावे तातडीने योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, महायुती सरकारने आता स्पष्ट केले आहे की ह्या योजनेचा लाभ जर महिलांना घ्यायचा असेल तर ह्या योजनेच्या निकषांमध्ये त्यांनी बसणे अत्यावश्यक आहे, अन्यथा यापुढे त्यांना योजनेद्वारे एकही रुपया मिळू शकणार नाही. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यामधील अशा महिला ज्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र आहेत मात्र त्यांच्याकडे कार आहे अशा जिल्ह्यातील बाराशे महिलांची यादी प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून म्हणजेच आर टी ओकडून जिल्हा महिला व बाल विकास विभागाकडे प्राप्त झाली आहे. आणि ह्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्यांची नावे देखील वगळण्यात येतील असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. मित्रांनो, योजनेचे निकष काटेकोरपणे तपासले जात आहे, ज्यामध्ये लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे अत्यावश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला योजनेकरिता पात्र आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेकरिता वयोमर्यादा देखील सांगण्यात आली आहे, जी एकवीस ते पासष्ट वर्षे इतकी आहे. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे अत्यावश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न देखील अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची नेक्स्ट महत्त्वाची अपडेट म्हणजे त्या दहा जिल्ह्यांची नावे आपण जाणून घेऊया ज्यांची निवड लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याकरिता सर्वप्रथम निवडण्यात आले आहे. ते दहा जिल्हे म्हणजे मुंबई शहर, मुंबई उपनगर, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, रत्नागिरी, रायगड, गडचिरोली आणि भंडारा. मित्रांनो, या दहा जिल्ह्यांखेरीज सात बँकांची यादी महायुती सरकारने जाहीर केली आहे. या सात बँकांची यादी म्हणजे I C I C I bank, H D F C bank, Canara bank, Punjab National Bank, State Bank of India, Bank of Maharashtra आणि पोस्टाची बँक म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट्स बँक. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता हा टप्प्याटप्प्याने महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दहा जिल्हे निवडण्यात आले आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे असणार ह्याबाबतची अपडेट लगेचच तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार. तेव्हा हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर लगेचच लाईक करून घ्या. मित्रांनो, सुधीर मुनगंटीवार यांनी देखील लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजना बंद केली तर जनतेचा आमच्यावर असलेला विश्वासच उडणार. लाडकी बहीण योजना काहीही केल्या बंद करता येणार नाही. मित्रांनो, राज्यकर्ते म्हणून जेव्हा फायदा देणारी योजना सुरू करण्यात आली आता ती बंद करणे असा विचार या जन्मात तरी आणता कामा नये असा घरचा आहेर मुनगंटीवार यांनी महायुती सरकारला दिला आहे.
शिवाय ज्या महिला ह्या योजनेतून अपात्र ठरल्या आहेत त्यांच्याबद्दल देखील मुनगंटीवार यांनी महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. ते म्हणाले की जुलै महिन्यामध्ये जेव्हा लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली त्याचवेळी त्याचे सर्व निकष सरकारतर्फे जाहीर करण्यात आले होते. मात्र अनेकांनी ते पाळले नाहीत. मोठ्या प्रमाणावर अर्ज आल्याने त्याची पडताळणी होऊ शकली नव्हती, पण आता पडताळणी होत आहे. शेवटी यात सरकारची चूक नाही, तर ही चूक ज्यांनी निकष पाळले नाहीत त्यांची आहे, असे देखील सुधीर मुनगंटीवार पत्रकार परिषदेत म्हणाले. मित्रांनो, खरं तर लाडकी बहीण योजनेसारख्या योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त बोजा वाढत असल्या कारणाने आर्थिक शिस्तीसाठी लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचा सपाटाच आता महायुती सरकारने लावला आहे. डिसेंबर महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या जी दोन कोटी छेचाळीस लाख इतकी होती ती जानेवारी महिन्यामध्ये घटून दोन कोटी एक्केचाळीस लाख इतकी झाली आहे. म्हणजेच पाच लाख महिला ह्या अपात्र ठरल्या आहे. पण मित्रांनो, ह्या पाच लाखांपैकी अनेक अशा महिला आहेत ज्यांचे वय पासष्ट वर्षांहून अधिक झाले आहे. तसेच अनेक अशा महिला देखील आहेत ज्यांच्या घरी फोर व्हीलर वाहन आहे. तसेच शासनाच्या इतर योजना ज्याद्वारे महिलांना दरमहा दीड हजार किंवा त्याहून अधिक रुपयांचा आर्थिक लाभ मिळत असेल, ज्यामध्ये इंदिरा गांधी निराधार योजना, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, पी एम किसान सन्मान योजना यांसारख्या योजनांचा समावेश आहे. तेव्हा मित्रांनो, अशा देखील योजनेतील लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आले आहे. मित्रांनो, महायुती सरकारने ऐन निवडणुकीच्या तोंडावर राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि नेमकी हीच योजना निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरली. तब्बल दोनशे तीस पेक्षाही अधिक जागांवर महायुती सरकारने विजय मिळवला. मात्र आता ह्या योजनेतील अधिकाधिक लाभार्थी महिलांना कमी करण्याचा सपाटाच सरकारने लावलेला आहे. अपात्र लाडक्या बहिणींवर कारवाईचा इशारा देताना पैसे वसूल करू असे देखील सरकारने म्हटले आहे. त्यामुळे घाबरलेल्या लाडक्या बहिणींनी योजनेचा लाभ सोडण्याचा निर्णय घेतला आहे आणि ह्यावर खुद्द महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील एक प्रकारे शिक्कामोर्तबच केले आहे. त्यांनीच योजनेतून तब्बल पाच लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्याची माहिती दिली आहे आणि यावरून राज्य सरकारला म्हणजेच महायुती सरकारला विरोधकांनी चांगलेच धारेवर धरले आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात देखील कोणकोणत्या लाडक्या बहिणींकडे फोर व्हीलर वाहन आहे, चारचाकी गाड्या आहेत अशांची पडताळणी करून त्यांना योजनेतून दूर केले जात आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे एका महिन्याच्या आतच पाच लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर झाल्या, त्यावरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधत असे म्हटले की पात्र महिलांचा आकडा हा लवकरच तीस लाखांवर येणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी अनेक योजना अनुदान बंद करण्यात आल्याचा आरोप देखील विरोधकांनी महायुती सरकारवर केला आहे. तसेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमुळे महाआघाडी सरकारची महत्त्वाकांक्षी योजना शिवभोजन थाळी योजना देखील लवकरच बंद करण्यात येणार असा दावा देखील केला जात आहे. मित्रांनो, ह्या प्रकरणावर तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.